सरकारने माझी लाडकी बहीण योजना काढली आणि त्याच्यानंतर लगेचच अनेकांनी रील्स बनवायला सुरुवात केलं, अनेकांनी म्हणजे काही असे सरकारची टर करायला सुरुवात केली, चेष्टा करायला सुरुवात केली की बाबा माझा भाऊ लाडका भाऊ योजना सुरू करा, माझा लाडका भाऊ योजना सुरू करा. तर सरकारने हे सुद्धा निर्णय घेतलाय की चला बहीण तिथं असेल लाडकी, तिथं भाऊ पण लाडका असणार आहे. तर त्यावरती सरकारने नवीन योजना सुरू केला आहे की माझा लाडका भाऊ योजना. आणि ही गोष्ट खरी आहे. आणि लाडक्या भावाला म्हणजेच लाडक्या भावाला जसं आता लाडक्या बहिणीला 1500 रुपये प्रति महिना देत आहेत, तसं लाडक्या भावाला सुद्धा 10,000 रुपये प्रति महिना मिळणार आहे. पण त्याचे काही नियम आहेत, काही अटी आहेत, ते जर तुम्ही नियम आणि अटी पूर्ण केला तर तुम्हाला ते मिळणार आहे. आजकाल बेरोजगारी खूप वाढत आहे आणि बेरोजगारीमध्ये हा लाडका भाऊ या योजनेचा कसं फायदा घेणार आहे, हे apprentice मिळणार आहे, त्याच लोकांना मिळणार आहे की जे हे कसं 10 लाख लोकांना असं जॉब देणार आहेत की जे 10,000 रुपये प्रति महिना त्यांना मिळणार आहे. हे असं एक काम आहे जे सरकारचं काम करता करता तुम्ही हे 10,000 रुपये सुद्धा कमाई करू शकता. अशा पद्धतीचं लाडका भाऊ योजना मार्केटमध्ये लवकरच येणार आहे, त्याचे फॉर्म सुद्धा लवकरच निघणार आहेत असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कमेंट केलेला आहे आणि लवकरच त्यावरती खरंच तुम्हाला फायदा होणार आहे. त्याचा सुद्धा फॉर्म सुरू होतील आणि त्याच्या बाबतीत सुद्धा जे काही नवीन नियम असतील, नवीन अटी असतील ते लवकरच मी मला माझ्या द्वारे तुम्हाला कळवण्यात येईलच. तर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या अशाच एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद.